निमंत्रण द्यावे उमरठ्याला, बोलवून घ्यावं तानाला, नेतृत्व द्यावं तानाला, किल्ला कोंढाणा किल्ला जिंकण्याला, जिरर जी जी, कोंढाणा किल्ला जिंकण्याला, जिरर जी. जुमुशानी फौज तानाजी बंधू सूर्याजी, आणि संगतीला मामा सेलार, आणि संगतीला मामा सेलार, निघे मग सर्व सैन्याचा भार. अरे फडफडे भगवा झेंडा निवार, जी जी जी, फडफडे भगवा झेंडा निवार, जी जी. येऊन भिडला कोळी वाड्याला, येऊन भिडला कोळी वाड्याला, संशय आला कोळ्याला, बोलवून घेतलं गोंधळ्याला, कोंडरल्या का गोंधळी आला. जा जा पळत सांग नायकाला, जा जा पळत सांग नायकाला, ऐका नवस मिळायचं आहे मला. म्हणे बरं झालं आलं वक्ताला. गिरर गिरर दादीजी यशवंती होती सायाला, येशीला काढून बाहेर, येशीला काढून बाहेर, शापटाला भांडला तिच्या दोर, शापटाला भांडला तिच्या दोर. निमंत्रण द्यावे उमरठ्याला, बोलवून घ्यावं तानाला, नेतृत्व द्यावं तानाला, किल्ला कोंढाणा किल्ला जिंकण्याला, जिरर जी जी, कोंढाणा किल्ला जिंकण्याला, जिरर जी. जुमुशानी फौज तानाजी बंधू सूर्याजी, आणि संगतीला मामा सेलार, आणि संगतीला मामा सेलार, निघे मग सर्व सैन्याचा भार. अरे फडफडे भगवा झेंडा निवार, जी जी जी, फडफडे भगवा झेंडा निवार, जी जी. येऊन भिडला कोळी वाड्याला, येऊन भिडला कोळी वाड्याला, संशय आला कोळ्याला, बोलवून घेतलं गोंधळ्याला, कोंडरल्या का गोंधळी आला. जा जा पळत सांग नायकाला, जा जा पळत सांग नायकाला, ऐका नवस मिळायचं आहे मला. म्हणे बरं झालं आलं वक्ताला. गिरर गिरर दादीजी यशवंती होती सायाला, येशीला काढून बाहेर, येशीला काढून बाहेर, शापटाला भांडला तिच्या दोर, शापटाला भांडला तिच्या दोर. किल्लेदार उदय भान शूर सरदार जिरर जी जी, किल्लेदार उदय भान शूर सरदार जिरर जी. तानाजी येऊन गडावर उदयभानच्या जबर आल्या पुढं, तानाजी येऊन गडावर उदयभानच्या जबर आल्या पुढं, तानाजीची ढाल उडविली, तानाजीचा हात उडविला, बांधूनी डोक्याचा सेला हाताला, उदयभान ऐंशी वार करतो अंगाला, जिरर जी जी. शाही डिंबळे गातो पवाड्याला, जिरर जी जी, शाही डिंबळे गातो पवाड्याला, जिरर जी जी. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय शिवाजी महाराज की जय. महादेव.